प्रति पंढरपूर कोटमगावला आषाढी एकादशी निमित्त यात्रा तर व्यापारी महासंघाच्या वतीने खिचडीचे वाटप होणार. येवला तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलाचे कोटमगाव येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या यात्रेची तयारी सुरू आहे. प्रत्येक आषाढीला येथे मोठी यात्रा भरते. दर्शनासाठी तालुका व शेजारील तालुक्यातून हजारो वारकरी पायी कोटमगाव येथे येत असतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने 200वर दिंडी आणि सुमारे 1.5 ते 2 लाख भाविक येथे दर्शनासाठी येतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहाटे अभिषेक पूजा करण्यात येणार असून त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. दर्शनासाठी नियोजन करण्यात आले आहे. येवला शहराकडून कोटमगावकडे जाणाऱ्या सर्व वारकरी बांधवांची फराळाची व्यवस्था व्हावी यासाठी येवला व्यापारी महासंघाने देवीचे कोटमगाव येथे सर्व दिंड्यांसाठी साबुदाणा खिचडी तयार करून व पाणी पाऊच देऊन फराळाची व्यवस्था करण्याचे नियोजन केले आहे. यात्रेसाठी पोलिसांनी चोख नियोजन केले आहे.
येत्या रविवारी 6 तारखेला आषाढी एकादशीनिमित्त येथे सर्व भाविक लाखोने येतात. या कोटमगावची विशेष म्हणजे भगवान विठ्ठल इथे साक्षात इथं मुक्कामी थांबलेले आहे. त्याच्यामुळे येवला तालुक्यात जिल्ह्यातील लाखो भाविक इथे येतात. तसेच 150 ते 200 दिंड्या या त्या दिवशी हो कोटमगाव नगरीमध्ये येतात. हो, आणि तसेच गावातील सर्व सहकार्य यांच्यामुळे सर्वांचं इथं सर्व चांगलं कार्य आहे. पांडुरंगाची पूजा पहाटे 4 वाजता हो मोठ्या अभिषेकाने केली जाते. आणि तसेच गावातील आहे ना सर्व फराळाचं, चहा पाण्याचं सर्व सोयी इथं ग्रामस्थ करतात. हो.
सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या येवला तालुक्यातील मिनी पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलाचे कोटमगाव मंदिर येथे जी यात्रा भरते, त्यानिमित्त येवला व्यापारी महासंघातर्फे दरवर्षी साबुदाणा खिचडी, पाणी पाऊच याचे वाटप केले जाते. याचे ठिकाण देवीचे कोटमगावचे जे मंदिर आहे त्याच्या गेटवर आपण ही सर्व व्यवस्था केलेली आहे. आम्ही येवले शहर व तालुक्यातील सर्व विठ्ठल भक्त, पायी येणाऱ्या दिंडी यांना सर्वांना आम्ही आवाहन करतो की कृपया आपण विठ्ठलाचे कोटमगाव येथे जात असताना देवीच्या कोटमगाव येथे महाप्रसादाचा लाभ घ्यावा व आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, ही आपणा सर्व नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिनांक 6 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त आपल्या येवला शहर पोलीस ठाणे हद्दीतील कोटमगाव विठ्ठलाचे येथे वारी येत असते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तालुक्यातील भाविक हे दर्शनासाठी येत असतात. त्या अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाण्यातर्फे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. येणाऱ्या भाविकांसाठी तिथं एक वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि जो रोड आहे त्याच्यातही आपण डायव्हर्जन करून घेत आहोत. धन्यवाद.